अप्रैल फूल बनाया, उनको गुस्सा आया. मेरा क्या कसूर, जमाने का कसूर, जिसने रीत बनाया, अप्रैल फूल बनाया.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड सोलापूर तर्फे एप्रिल फुल आंदोलन घेण्यात आलं. आजपर्यंत विविध निवडणुकीत सोलापूरच्या सर्व राजकीय पक्षाच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी फक्त सोलापूरकरांना आश्वासनं देऊन कायम एप्रिल फुलच बनवलेला आहे. सोलापूरकरांना ही एक नवीन गोष्ट नाही. सोलापुरात उद्योगधंदे चालू करतो, ऍडव्हेंचर पार्क चालू करतो, स्मार्ट सिटीतील कामे करतो, परिवहन सेवा चालू करतो, समांतर जलवाहिनी चालू करतो, सिव्हिल मधले विविध प्रश्न मार्गी लावतो, एवढे फक्त आश्वासनं देऊन कायम सोलापूरकरच्या जनतेला एप्रिल फुल बनवणे आणि सोलापूरच्या जनतेचं शोषण करणे एवढंच लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. हे किती दिवस तुम्ही करणार? कधी ना कधी सोलापूरकर जागे होतील आणि मग तुम्हाला ते त्यांच्या मतदान रूपी ह्याच्यातून तुम्हाला उत्तर देतील. फक्त एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही लवकरात लवकर जागे व्हा लोकप्रतिनिधी, नाहीतर तुम्हाला तुमची जागा सोलापूरची जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आज ह्या ठिकाणी हुतात्मा चौकामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने एप्रिल फुलचे आंदोलन छेडण्यात आले आहे. त्याचं कारण असे की गेलेल्या निवडणुकांमध्ये लोकप्रतिनिधींनी जे आहे ते आपल्याला वेगवेगळे आश्वासनं दिलेत, परंतु त्या पद्धतीने त्यांनी कुठलेही कामं केलेली नाहीयेत. या ठिकाणी सोलापूर विमानतळ बंद आहे, त्यानंतर ज्या महानगरपालिकेच्या बसेस आहेत ते बंद आहे, सिव्हिल हॉस्पिटल मधील M R M R I machine बंद आहे, जल समांतर जलवाहिनीचे काम बंद आहेत. असे विविध प्रश्न जे आहेत ते ह्या ठिकाणी बंद आहेत. आम्ही सोलापूरचे लोक हे सगळं सोसून सोसून कंटाळलेलो आहोत. त्यासाठी आज आम्ही ह्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन केलेले आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.